इंग्लंडमध्ये काही वर्षापूर्वी एका 3.5 वर्षाच्या मुलीसमोर तिची गरोदर आई घरातील जिन्यावरून पडली आणि ती बेशुद्ध झाली. या 3 वर्षाच्या कवळ्या जीवाच्या क्षणाचाही विलंब न करता ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि तिच्या त्या फोनमुळे फक्त आईचाच नाही तर पोटातील बाळाचा जीव वाचला. ॲम्ब्युलन्सला फोन करून ती मुलगी अनेक मिनिटे त्यांच्यासमोर बोलत होती आणि बोलणे संपते न संपते तोपर्यंत ॲम्ब्युलन्स दारात येऊन हजर झाली. जगातील अतिशय गर्दीचे शहर असलेल्या लंडनमध्ये सुद्धा या धाडसाचे कौतुक झाले आणि एका फोन कॉलमुळे ब्रिटन सरकार आपल्या शिक्षण पद्धतीत अनेक सुधारणा केल्या. प्रश्न हा नाही की मुलीला ॲम्ब्युलन्स ऑपरेटर बरोबर बोलतो कसे आले, तर प्रश्न हा आहे की एवढ्या छोट्या मुलीला आपली आई पडल्यावर ॲम्ब्युलन्सला फोन करायचा असते हे कसे समजले, ॲम्ब्युलन्सचा नंबर कुठून मिळाला, या प्रश्नात उत्तर दडले आहे असा गृहपाठ. ब्रिटनमध्ये मुले 3 वर्षाचे झाले की त्याला शाळेत प्रवास मिळतो आणि आई वडील दोन्ही नोकरीला असतील तर 6 तास रोज मुलं शाळेत थांबू शकते. या 3 वर्षाच्या मुलांना ना पाढे शिकवतात, ना ABCD शिकवतात, ना अभ्यासाचे ओझे देतात. या उलट या कवळ्या जीवांना मोठ्याशी कसे बोलायचे आणि रस्त्यावरून जाताना सिग्नलचे नियम कसे पाळायचे आणि गाडीमध्ये बसल्यावर सीट बेल्ट कसा लावायचा, आपली रूम कशी नीटनेटके ठेवायची, खोटे बोलायचे नाही, अशा अनेक दैनंदिन जीवनातील गोष्टी शिकवतात. आणि मुलांना दररोज शाळेत कसं शिकलं जातं आणि पालकांना सांगितले जाते. आणि फक्त सांगितलेल्या जात नाही तर संध्याकाळी घरी एकत्र जेवण करत असताना यावर चर्चा पण करायला प्रोत्साहित करतात. त्यामुळे मुलांना शाळेत शिकलेले आणि व्यवस्थित लक्षात राहील आणि हाच मुलांना गृहपाठ असतो. फक्त नियमच नाही तर आपल्याच रोजच्या जीवनात घरामध्ये प्लंबर, इलेक्ट्रिशियन, क्लीनर किंवा कचरा गोळा करणारे लोक, हॉस्पिटलमधील डॉक्टर, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड आणि गॅरेजमध्ये जे लोक काम करतात त्यांचा रोजच्या जीवनास कसा उपयोग असतो आणि याचे प्रात्यक्षिकसुद्धा शिक्षण देतात.
वर्षातील काही दिवस लोकांना शाळेत बोलवून मुलासमोर त्याविषयी प्रात्यक्षिक दाखवतात. असेच एके दिवशी मुलीच्या शाळेमध्ये सुद्धा ॲम्ब्युलन्सचे प्रात्यक्षिक होते आणि बालमनाने त्या दिवशी जे काही वर्गात सांगितले आणि दाखवले त्यांची चर्चा त्यांनी त्या रात्री जेवताना आपल्या आईवडिलाबरोबर गृहपाठ म्हणून केली आणि तोच गृहपाठ त्या मुलीने लक्षात ठेवून आपल्या आईवडिलांच्या आणि आईच्या तिच्या गर्भातील बाळाचा जीव वाचला. पुढे जाऊन संपूर्ण ब्रिटनमध्ये त्यांची चर्चा झाली आणि ब्रिटन सरकारने आपल्या शिक्षण पद्धतीत अजून सुधारणा करून अधिक अधिक प्रात्यक्षिक आणि निरीक्षण आधारित केले. यामुळेच ब्रिटनमधील सर्व शाळांमध्ये वर्षातील काही दिवस गॅरेज मेकॅनिकपासून ते शेतकरी आणि त्यांच्या जनावरे इथपासून हेलिकॉप्टर ॲम्ब्युलन्स डॉक्टरपर्यंत सर्वांना शाळेत बोलून त्यांच्या मुलांना प्रात्यक्षिक आधारित शिक्षण दिले जाते आणि त्यांचा गृहपाठ रात्रीच्या जेवणावेळी पालकाकडून पक्का करून घेतला जातो. आम्ही कुठे आता? आपल्या भारतात काय होतं हा प्रश्न आम्हाला पडतो. मुलांचे ओझे अपेक्षाचे. गेले 2 दशके पाठीवरचे दप्तराचे ओझे कमी करायची चर्चा करत आहे, पण बालमनाच्या मनावरील ओझे काय? फक्त शाळेतच या मुलांना दप्तराच्या आणि गृहपाठाच्या ओझ्यात दडपून ठेवतो. याला पालक पण जबाबदार नाही का? आणि आपल्या मुलांना ते शाळेत आकडे वाचायला आणि लिहायला आलेच पाहिजे, मुलांना ABCD आलीच पाहिजे आणि हे सर्व खेळ आलेच पाहिजे. याहून पुढे जाऊन त्यांना गाणे गायला आले पाहिजे, एखादे वाद्य वाचायला आले पाहिजे, असा आपला अट्टहास असतो. ज्या बालवयात मुलांनी मातीत खेळले पाहिजे आणि झाडावर चढले पाहिजे, नदी विहिरीत पोहले पाहिजे आणि रात्री आईवडिलाबरोबर शाळेतील गमती जमतीच्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्या वयात इतरांचे आणि मुलासारखे स्टेजवर नाचवत त्यांची इच्छा नसताना शाळेचा नियम आणि गॅदरिंगमध्ये गाणी म्हणायला लावतो आणि नाटकात भाग घ्यायला लावतो, पाठवतो आणि गणिताच्या इंग्लिशच्या क्लासला पण जबाबदारीने बसतो. आणि यातूनच शिल्लक असेल तर सर्रास सर्व शाळा त्या कोवळ्या जीवावर नवनवीन प्रोजेक्टचे मारा करत आहेत. आज पर्यावरणाचा, उद्या चित्रकलेचा, परवा कम्प्युटरचा, असे रोज नवीन नवीन प्रोजेक्ट त्या बालबुद्धीत अक्षरशः इंजेक्शनसारखे घुसवले जात आहेत. त्या कवळ्या जीवाला मात्र त्रास होतो आणि पालकांना आणि शिक्षकांना का जमत नाही? 7 वर्षाचे मूल सकाळी 7ला घरातून निघते आणि रात्री 7ला घरी येते. मनाने आणि शरीराने थकलेल्या तो जीव पुन्हा गृहपाठाच्या ओझ्याने आणि सकाळी पुन्हा लवकर उठण्याच्या चिंतेने झोपी जातो. आणि आमचे गृहपाठ नेहमीच अवघड इंग्लिशचे आणि किचकट गणिताचे का असतात? हे दोनच विषय आयुष्यात सर्व काही शिकवतात का? युरोप आणि अमेरिकेच्या सगळ्यांना कुठे आणि कुठे चांगले गणित येते? जपान आणि जर्मनी मुलांना कुठे फडाफड इंग्लिश बोलता येते आणि आफ्रिकेतील सगळ्याच मुलांना कुठे वयाच्या 10 ते 12 वर्षाचे कम्प्युटरचे कोडिंग काय असते हे माहीत होते. स्पर्धेची गरज आहे का? मग आपल्या मुलांना आपण लहान वयातच यायला हवे हा अट्टहास का? गृहपाठ नेहमी लेखनाचा झाल्यावर आला का?